एक मेच्या रात्रीपासून हवामान बदलण्यास सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला होता. दोन मे ते चार मे दरम्यान जोरदार वाऱ्यांसह हलका पाऊस पडेल. पुढील दोन दिवसातही सतत पाऊस पडण्याचा अंदाज आहे. या काळात जोरदार वारे वाहतील. काही ठिकाणी वादळ आणि गडगडाटाचा सामना करावा लागू शकतो, असं हवामान विभागाने सांगितले आहे. महाराष्ट्रातही पाऊस बरसणार. सध्या राजस्थानच्या पूर्व भागावर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. त्यापासून केरळपर्यंत जाणारी हवेच्या कमी दाबाची रेषा निर्माण झाली आहे. ही रेषा विदर्भातून जाते. त्यामुळे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणावर राज्याच्या दिशेने येत आहेत. त्याचबरोबर स्थानिक पातळीवरील तापमान वाढीमुळे उंच ढगांची निर्मिती होऊन पुढील चार दिवस मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह राज्यभरात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचा जोर जास्त राहण्याचा अंदाज आहे. स्थानिक, राज्य आणि देश पातळीवरच्या ताज्या घडामोडी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या OTT news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बातम्या लाईक, शेअर करून बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने आपल्याला आमच्या बातम्यांचे अपडेट मोबाईलवर नेहमी मिळत राहतील. धन्यवाद.